अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडला, त्यावर विरोधकांनी चांगल्या जोरदार टीका देखील केल्या आणि त्यावरच बीजेपीच्या अनेक नेत्यांनी या अर्थसंकल्पाला समर्थन सुद्धा दिलं. मग आता खरोखरच हा जो अर्थसंकल्प आहे हा खरोखरच मध्यमवर्गीयांना फायदा करून देणार आहे का? तुमचा आमचा सर्वांचा यामध्ये फायदा आहे की परत महागाई या सगळ्या गोष्टी वाढणार आहे, हे या अर्थसंकल्पाचा अभ्यास करत असताना आपल्याला लक्षात येईल किंवा या प्रश्नाचं उत्तर शोधणं देखील अत्यंत महत्त्वाचं होऊन जातं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष 2025 ते 26 साठीचा हा अर्थसंकल्प मांडला होता. सीतारामन भाषणाच्या सुरुवातीला म्हणाल्या की आपली अर्थव्यवस्था जगातील प्रमुख अर्थव्यवस्थेमध्ये वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था आहे. गेल्या 10 वर्षातील विकास आणि पायाभूत सुधारणेच्या ट्रॅक रेकॉर्डमुळे जागतिक स्तरावर आम्ही लक्ष वेधून घेतलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा दुसरा अर्थसंकल्प आहे, तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा सलग 8वा अर्थसंकल्प आहे. तासभराच्या या अर्थसंकल्पात 11 महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. आता त्या नेमक्या कोणत्या घोषणा आहे, यामध्ये तुमचा आमचा नक्की काय फायदा होणार आहे, या सगळ्या प्रश्नाचं डिटेल उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. यामध्ये पहिली सगळ्यात महत्त्वाची मोठी घोषणा ही केली ती म्हणजे मध्यमवर्गीयांसाठी 12 लाख पर्यंतचं उत्पन्न आयकर मुक्त असेल. ज्यांचं सामान्य उत्पन्न 12 लाख पर्यंत आहे, कॅपिटल गेन्स वगळता त्यांना टॅक्स रिबेट देण्यात येईल, त्यामुळे त्यांना टॅक्स भरावा लागणार नाही. न्यू टॅक्स रेजिमेंटचे टॅक्स स्लॅब्सही बदलण्यात आले. शिवाय अपडेटेड रिटर्न 4 वर्षापर्यंत फाईल करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरी घोषणा अशी आहे की ती घोषणा ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS मर्यादा दुप्पट करून 1 लाख रुपये करण्यात आली आहे. तर घरभाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठीची TDS मर्यादाही वाढवण्यात आली आहे. आधीच्या 2.40 लाखावरून वाढवून ही मर्यादा आता 6 लाख पर्यंत करण्यात आली आहे. न्यू इन्कम टॅक्स बिल पुढच्या आठवड्यात सादर केले जाईल. हे बिल समजायला सोपं असेल आणि न्याय आधारित असेल, असंच एकंदरीत अर्थमंत्र्यांनी दुसरी घोषणा करताना सांगितलं. त्यानंतर तिसरी घोषणा अशी आहे की पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा या तिसऱ्या टप्प्यात करण्यात आली. यामध्ये राज्यासोबत भागीदारी करण्यात येणार आहे. कमी उत्पादन असलेले 100 जिल्हे निवडून तिथे काम करण्यात येणार आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. याशिवाय डाळींसाठीची आत्मनिर्भरता मोहिमेची घोषणा करण्यात आली. तूर, उडीद, मसूर उत्पादनावर याद्वारे भर दिला जाईल.
बिहारमध्ये मखाना बोर्डाची स्थापना करण्यात आली. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 5 वर्षाची नवी योजना सुरू करण्यात आली. म्हणजे एकंदरीतच काय, तर हा तिसरा मुद्दा शेतकऱ्यांसाठीचा आहे. त्यानंतर चौथा मुद्दा असा की किसान क्रेडिट कार्डचा फायदा 7.7 कोटी शेतकरी आणि मच्छीमारांना याचा फायदा होणार आहे. या कर्जाची मर्यादा वाढवून 5 लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. त्यानंतरची पाचवी घोषणा म्हणजे वैद्यकीय शिक्षणासाठीची ही महत्त्वाची घोषणा आहे. म्हणजेच काय, तर 10,000 मेडिकल सीट्स वाढवणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी जाहीर केलंय. पुढच्या 5 वर्षात मिळून 75,000 सीट्स वाढवण्यात येणार आहे. तर शिक्षण क्षेत्रासाठीची आणखीन एक घोषणा PM research fellowship स्कीमद्वारे पुढच्या 5 वर्षात 10,000 फेलोशिप्स देण्यात येणार आहे. म्हणजे पाचव्या क्रमांकाची ही योजना शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यानंतर सहावी एक महत्त्वाची घोषणा ती म्हणजे गिग वर्कर्ससाठी आहे. गिग वर्कर्सना आता ई श्रम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून I card मिळवता येणार आहे. सोबतच त्यांना PM जन आरोग्य योजनेचा देखील लाभ मिळू शकतो. एकूण 1 कोटी गिग वर्कर्सना याचा फायदा होणार असल्याचं अर्थमंत्री सीतारामन यांनी स्पष्ट केले. सातव्या क्रमांकाची घोषणा अशी आहे, पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणाऱ्या SC ST वर्गातल्या 5 लाख महिलांना 2 कोटीचं टर्म लोन देण्यात येणार आहे. उद्यम पोर्टलवरील नोंदणीकृत सूक्ष्म उद्योगांसाठी 5 लाखाचं कर्ज देणारं क्रेडिट कार्ड देणार. लघु आणि मध्यम उद्योगांना 10 कोटीपर्यंतचं कर्ज देण्यात येईल. तर स्टार्टअप क्रेडिटची लिमिट 20 कोटी पर्यंतची करण्यात आली आहे. त्यानंतर आठवी महत्त्वाची घोषणा म्हणजे ज्ञान भारतम मिशन जाहीर करण्यात आले. याद्वारे भारतातले जुने सरकारी दस्तऐवज, ऐतिहासिक हस्तलिखित याचा शोध घेण्यात येईल. त्याचं जतन, डॉक्युमेंटेशन सुद्धा करण्यात येणार आहे. त्यानंतर नववी घोषणा अशी आहे की हील इन इंडिया नावाच्या योजनेद्वारे भारतातल्या मेडिकल टुरिझमला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. उपचारांसाठी भारतात येणाऱ्यांसाठीचा विजा देखील सोपा करण्यात येणार आहे. म्हणजेच काय, तर विजा प्रक्रिया सोपी केल्या जाईल. दहावा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कॅन्सर आणि दुर्मिळ रोगांसाठीची आणखीन 36 औषधांवरील बेसिक कस्टम ड्युटी माफ करण्यात आली आहे. तर 6 लाईफ सेव्हिंग मेडिसिन्सवरील ड्युटी 5% आणण्यात आली आहे. त्यानंतर शेवटची आणि 11वी घोषणा म्हणजे लिथियम आयन बॅटरीज, सेमीकंडक्टर्स आणि अक्षय ऊर्जा उत्पादनासाठीच्या मशिनरीच्या निर्मितीसाठी आवश्यक cobalt, lithium ion battery scrap, lead, zinc आणि 12 इतर खनिजांवरील बेसिक कस्टम ड्युटी हटवण्यात आली आहे. आता एकंदरीतच निर्मला सीतारामन यांनी या 11 महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये विद्यार्थी असेल, शेतकरी असेल किंवा मध्यमवर्गीय असेल किंवा सामान्य उद्योजक असेल किंवा महिला असेल, या सगळ्यांचाच विचार या घोषणेमध्ये करण्यात आलाय. मग यावर देवेंद्र फडणवीस असतील किंवा अनेक इतर बीजेपीचे नेते असतील इत्यादी अनेक नेत्यांनी सकारात्मक प्रतिक्रिया या अर्थसंकल्पावर दिलेल्या आहे.
तर दुसरीकडे विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांनी फक्त महागाई वाढवणारा हा अर्थसंकल्प आहे अशा जोरदार टीका सुद्धा लावून धरलेल्या आहे. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? निर्मला सीतारामन यांनी मांडलेला हा अर्थसंकल्प खरंच तुमच्या आमच्या सर्वांच्या फायद्याचा आहे का, किंवा परत एकदा महागाईचा फटका आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना बसणार आहे? यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमचा विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.